लाल फीत धारण केलेला सचिन मुरकुटे अहिल्यानगर हा विजयी.
प्रणव पाटील चला लवकर. निळी पट्टी.
अभिनंदन पलवा. चला दिग्विजय पाटील कोल्हापूर लाल फीत आत या. भैया पिसे जळगाव ब्लू फीत आत या.
अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा सदस्य सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने उपस्थित सर्वांचं हार्दिक स्वागत.
या कुस्तीनंतर प्रतीक पाटील सांगली लाल फीत विरुद्ध अतुल चौधरी भंडारा निळे फीत आपण तयार व्हायचा.
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबजी बर्डे, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोकजी शिर्के, सन्माननीय सुरेशजी शिंदे आणि स्थायी समितीचे सभापती गणेश भाऊ कवडे यांनी यानंतरची कुस्ती लावण्यासाठी स्टेजवरती जायचं आहे. आदरणीय राहुलजी शिर्के,
मॅट क्रमांक 2 ची चालू कुस्ती झाल्यानंतर नवनाथ गगनवाले रायगड लाल कास्टोम, प्रकाश शिंदे ठाणे शहर निळा कास्टोम तयार व्हायचंय.
आयोजक बाळासाहेब वाघ आणि धनंजय खरसे, आयोजक बाळासाहेब वाघ आणि पैलवान धनंजय खरसे हे यानंतरच्या मान्यवरांना घेऊन स्टेजवरती जातील. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजयजी गिरवले साहेब, वसंतजी पवार यांनी यानंतर कुस्ती लावण्यासाठी जावं.
परिमल राऊत चंद्रपूर लाल कास्टोम, अक्षय पारधी बारगल निळा कास्टोम.
या महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेसाठी बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी आमदार श्री भीमरावजी धोंडे साहेब उपस्थित झालेले आहे, त्यांचं मनपूर्वक स्वागत. पैलवान बाळासाहेबजी शेंदुरकर सर हे त्यांच्या समवेत उपस्थित आहेत, मी त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. उद्योजक राहुलजी आंधळे यांनीही कृपया प्रसंगी ज्या कुस्त्या आपण लावतो त्यासाठी आपण जावं.
माथ्या आखाडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये लाल फीत धारण केलेला दिग्विजय पाटील कोल्हापूर हा विजयी. अभिनंदन पलवा. चला प्रतीक पाटील सांगली लाल फीत बांधून आत या. अतुल चौधरी भंडारा निळे फीत बांधून आत या. आपली कुस्ती होते.
मॅट क्रमांक 1 वर श्रेयश करे रायगड रेड कास्टूम, Swapnil Kashid Solapur blue costume.
जिल्हा क्रीडा अधिकारी सिद्धाजी सोलंकर सर, त्याचबरोबर खुरांगे साहेब, सन्माननीय वीर साहेब हे सर्व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांचं हार्दिक स्वागत.
आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी आमदार पैलवान भीमरावजी धोंडे साहेब आपलं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. उद्योजक माननीय बाबासाहेबजी भगत हेही उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. महेंद्रजी उपाध्याय, आमदार संग्राम भैया जगताप यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर
माती आखाड्यामध्ये प्रतीक पाटील सांगली लाल फीत व अतुल चौधरी भंडारा निळे हे कुस्ती मान्यवरांच्या हस्ते लागते.
मॅट क्रमांक 1 यानंतर मॅट क्रमांक 1 वर कुस्ती लावण्यासाठी क्रीडा अधिकारी आमसिद्धाजी सोलंकर सर, आदरणीय वीर सर आणि कुरांगे सर यांना विनंती करतो, आपण कृपया जायचं आहे.
धन्यवाद. या कुस्तीनंतर माती विभाग माती 2 पारास बिडकर अहिल्यानगर लाल फीत विरुद्ध राजू कटला चंद्रपूर निळफीत आपण तयार राहायचं आहे.
माजी नगरसेवक दगडू मामा पवार, अभयजी आगरकर साहेब यांना विनंती करतो, आपण कुस्ती लावण्यासाठी आपण जावं. तात्या.
नाव नाव.